भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक कुलदीप जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी तिरंगा राष्ट्रध्वजास सामूहिक मानवंदना देण्यात आली. सीईओ कुलदीप जंगम यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या यावेळी शुभेच्छा दिल्या होत्या. यावेळी हरिभाई देवकरण प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व बहारदार महाराष्ट्रगीत सादर करत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. त्यानंतर जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी स्वच्छ सुजल गाव संकल्प मोहिमेची शपथ दिली. सीईओ कुलदीप जंगम यांनी याप्रसंगी सर्वांनाच स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, म्हाडाचे संचालक अजयसिंह पवार, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, जिल्हा कृषी अधिकारी हरिदास सावळे, उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, जिल्हा जलसंधारण अधिकारी हरिबा सप्ताळे, जिल्हा निरंतर विभागाचे उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे, लेखाधिकारी श्रीकांत मिरगाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी या प्रसंगी विद्यार्थ्यांना निरंतर शिक्षण विभागाच्या वतीने सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते सन्मानपत्र वाटप करण्यात आले होते.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
या शुभप्रसंगी मी प्रतिज्ञा करतो की माझे गाव स्वच्छ, जलसमृद्ध आणि शाश्वत विकासाच्या दिशेने नेण्यासाठी मी सक्रिय योगदान देईन. मी स्वच्छता, सुरक्षित पाणी आणि सार्वजनिक जबाबदारी या मूल्यांना माझ्या जीवनाचा भाग बनवीन. मी पाण्याच्या सुविधा आणि स्रोतांचे संरक्षण करीन, नळाची गळती थांबवीन, पाणी वाचवीन आणि सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावीन.
मी ओला व सुका कचरा वेगवेगळा ठेवून योग्य व्यवस्थापन करीन. एकल वापर प्लास्टिक टाळीन आणि इतरांनाही यासाठी प्रेरित करीन. मी स्वच्छता आणि पाण्याच्या बाबतीत जनजागृती करीन. कमीत कमी दहा लोकांना या अभियानात सहभागी करीन. मी जलशक्ती अभियानात सक्रिय सहभाग होईन आणि माझे गाव निरोगी, स्वच्छ, सुजल व सदृढ बनवण्यासाठी पूर्ण निष्ठेने प्रयत्न करीन. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेने ही शपथ एक महत्वाचे पाऊल असेल याची मला पूर्ण खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.